अरे, ज्यांनी शिवसेना संपवली त्या लोकांची शिवसेना संपवण्याची जी चाललेली चाल होती ती चाल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखली आणि शिवसेना प्रमुखांचे विचार जिवंत ठेवण्याकरता सुरत मार्गे आम्ही गुवाहाटी गेलो. त्याच्यावरही टीका झाली. काय झाडी काय डोंगर, या बाबतीमध्ये आमच्यावर पाहिजे त्या प्रमाणामध्ये अपमान करण्यात आले. मी बरेच मुख्यमंत्री पाहिले, शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यामध्ये मला बघायला मिळाला नाही. तेच कपडे, तेच बूट, तीच दाढी, तोच चष्मा आणि तेच वागणं. गर्व नाही. विना गर्वाचा माणूस कधी मुख्यमंत्री पदाचा बडे जाव नाही. छोटा मुलगा भेटला बोलणार, महिला भेटली बोलणार. दिघे साहेबांच्या आशीर्वादानं या माणसानं ज्याप्रमाणे ठाण्यावर वर्चस्व प्राप्त केलं, अडीच वर्षामध्ये अशा काही योजना आल्या. त्यावेळच्या महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अशा योजना आल्या की अंडर करंट लागलं. माझ्या लाडक्या बहिणींनी चारी मुंड्या छीत करून दोन.